सुमन, मला एक कॉफी करशील का प्लीज? Thank you. हे काय चाललं यार? देऊ दे ना हिंदीला पहिलं प्राधान्य, एवढं काय आहे? शी. सुमन, ऐक इकडे. एक काम कर, तुला सारखं गावी जायला लागतं ना, तू तुझ्या फॅमिलीला घेऊन इथेच ये, तू इथेच राहा. ए, हं? आणि मी तुला पेमेंट पण देत जाईन, त्याचं टेन्शन नको घेऊस, ओके? तुझ्या सगळ्या फॅमिलीला इथे घेऊन ये आणि तुझे कपडे वगैरे जे पण सगळं आहे ना, तू इथेच थांब. कितीही वर्ष थांब, काहीही कर, सगळं चालेल, काहीच हरकत नाही आहे. तुला काहीही लागलं ना, आमच्याकडे माग.
अरे काय बडबडते ही?
तुला घरातलं काम करायचं आहे, नको करू, काही नाही. तुझ्या मुलांचं शिक्षण पण आम्हीच बघू, आम्हाला सगळं चालेल. हं? आणि तसंही घर मोठं आहे ना, तर आम्ही ते रूम वगैरे बांधू, बेडरूम करू तुमच्यासाठी. तुम्ही इथेच निवांत राहा, चालेल आम्हाला. हो ना का?
काय झालं का हिला अचानक? अशी काय?
ताई, काय झालं? अरे तू तर सुमन, तू अजून तेच घेऊन बसलेस. अरे तुला काहीच प्रॉब्लेम नाही आहे? मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे घर आपण घडवलं यार, हे आपलं घर आहे. हां मग आपण घडवलं आपलं घर मग. अगं पण आपलं घर आहे हे. का महाराष्ट्र आपलं घर नाही आहे? आपल्या मराठी माणसाने महाराष्ट्राला नाही घडवलंय का गं? घडवलंय ना. आपल्या महाराष्ट्रात कितीतरी लोक बाहेरून राहायला येतात. आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी कधी अडवलंय? नाही ना. पण मग आपल्याच महाराष्ट्रात मराठी भाषेला पहिलं प्राधान्य का नाही, याचा विचार नाही केलास तू मगाशी?
हे काय चाललंय यार? देऊ दे ना हिंदीला पहिलं प्राधान्य, एवढं काय आहे? शी.
साधं दुसरं कोणीतरी आपल्या घरात राहायला येतंय तर तुला इतका त्रास झाला. पण महाराष्ट्रात कित्येक वर्ष कितीतरी परप्रांतीय लोक राहत आहेत. इथल्या लोकलच्या माणसांना किंवा लोकांना काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण मराठीवर अन्याय अजिबातच नाही. हेच तुला मला समजवायचं होतं, म्हणून मी हे सगळं केलं. सुमन नाही येते राहायला.
इंग्लिश आणि हिंदी आपली आवड किंवा कला असू शकते, पण मातृभाषा फक्त मराठीच राहील. कारण मातृ म्हणजे आई आणि आई ही एकच असते ना.